मित्रांनो खेकडी आहे ना पहिलीच आपल्याला आली बघा. Big साईज, साईज बघा, जबरदस्त साईज कसली आहे बघा.
आया, एक नंबर.
आणि आता आली असं वाटतोय, कारण ह्या काठीवरती आहे ना लगेच समजतो खेकडी आली की नाही ते लगेच. म्हणजे खाली जेव्हा खेकडी पकडते तेव्हा काठीला हलवते पूर्ण, तर लगेच समजतो. जबरदस्त बघा साईज बघा कसली, एक एक जबरदस्त साईज आहे. साईज बघा आंगड्याची, तिघांना पण तीन आंगडे मोठे मोठे आहेत बघा. नाही जबरदस्त. कुणाला मोठा पाहिजे बारीक पाहिजे घ्या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आज चालू आहे आपण कॅम्पिंगला आणि कॅम्पिंग आजची एकदम भन्नाट असणार आहे. काल तीन वाजल्यापासून, रात्री तीन वाजल्यापासून पाऊस मुसळधार पडतोय आणि नदीला एवढा पूर आला ना, भरपूर पूर आलाय, म्हणजे पाणी एकदम खदूळ झालंय. तर गेल्या वर्षी ह्या टायमात पूर्ण ऊन पडलेला आणि पाणी नदीचा भरपूर कमी झालेला. ह्या वर्षी आहे ना भरपूर नदीला पाणी आहे आणि पाणी पण खदूल आहे. तर आपण चालू आहे गरकीला, म्हणजे गरकीच्या व्हिडिओ आपल्या बऱ्याच झाल्यात आणि ही शेवटची व्हिडिओ असणार आहे गरकीची. तर बघूया, जाऊया पटापट आपण. आणि बरेच दिवसांनी आपल्यासोबत आवडी आलाय बघा, म्हणजे बऱ्याच जणांचे कमेंट होत्या की आविष्कार कुठं आहे म्हणून, तर त्याला घेऊन आलो आज, बोललो चल कॅम्पिंगला. आणि इकडे साहिल आहे, साहिल आपल्या आता नेहमी कंटिन्यू व्हिडिओमध्ये असतो सोबत, तर मजा येणार आज. इथून पटापट व्हिडिओमध्ये शेवट मात्र व्हिडिओ आले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला जाऊया इथून. मित्रांनो पोहोचलो आपल्या जागी. इथे आपल्याला टेंट लावायचा आहे. आपल्याला ह्या जागी आपली दुसरी कॅम्पिंग झाली, पहिले अगोदर पण इथे आपण कॅम्पिंग केलेली. तर ह्या जागी परत एकदा आपण कॅम्पिंग करणार आहोत. फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे उद्या सकाळी सात वाजेपर्यंत. तर पाटापट आहे ना, आता वाजले दुपारचे अडीच वाजलेत आणि जाऊया पाटापट चिंबोऱ्या पकडायला, कारण इथून आपल्याला अजून गाडीवरती जायला लागेल, कारण इथून आपल्याला चिंबोऱ्यांचा जो स्पॉट आहे तो इथून थोडाफार लांब आहे. तर तिकडे जाऊन आपण चिंबोऱ्या पकडून येऊ आणि इकडे आपण मस्तपैकी बनवून मस्त फुल नाईट कॅम्पिंग करू. तर जाऊया इथून, निघूया पटापट. पटापट पहिला टेंट लावून घेऊया. चला.
तर इकडं मस्त टेंट लावून झालाय आणि पाठोपाठ जाऊ आपण खाली चिंबोऱ्यांसाठी, निघूया पाटापट. आणि इकडे आहे ना आविष्कार म्हणतो पहिल्यांदा आला असेल ना ह्या टेंटमध्ये. हा टेंट लावला तेव्हा कधी आला नव्हता तो, मोठा एकदम, सात आठ माणसं आरामात. तर मित्रांनो ना इथून निघूया आपण, डायरेक्ट आपण जाऊ नदीमध्ये चांगल्या आणि जिथे खेकडे भेटतात त्या साईडला जाऊ पटापट. तर इथून आपण निघालो, गरकी वगैरे घेतले इकडून, साहिलच्या हातामध्ये काठी काढून घेतले आणि त्याच्या हातामध्ये कोंबडीचे आतडे आहेत, तर त्यास लावून आपण खेकडे पकडणार आहोत. तर निघायचा, चला. ओके, आपण जिथे टेंट लावलाय ना तिथून भरपूर लांब आलोय, कमीत कमी आपण दहा एक किलोमीटर आलोय. आणि ह्याच नदीला असे गरवून खेकडे भेटतात, असा डेंजर आहे इकडचा. आणि ह्या साईडला आहे ना गवत भरपूर वाढलाय बघा, तर एकदम पाय सांभाळून टाकायला लागतील इकडे. पहिला आलेलो एक महिना अगोदर तेव्हा एवढा गवत नव्हता. आहे जिथे खेकडे गरवणार आहोत तिकडे आपण पोहोचलोय. बघूया सुरुवात कशी होते. काल आलेलो, काल आपल्याला भरपूर असे चिंबोरे मिळालेले, तर ती व्हिडिओ बघायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे. आणि भरपूर big साईझ चिंबोरे आपल्याला, तर भरपूर मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या भेटलेल्या. जबरदस्त आहे पाणी आणि गरकीला असंच पाणी लागतो, तसंच पाणी आहे आपल्याला आज बघा, मस्त पाणी आहे. तर पटापट आहे ना गरकी बांधूया आणि सुरुवात करूया. तर फायनली मित्रांनो आपली गरकी तयार झाली. इकडे आपण कोंबडीची आतडी लावले. काल आपण भरपूर चिंबोऱ्या पकडल्यात, तर आज बघूया किती भेटते. त्याच जागी आलोय पुन्हा, तर बघूया आज नशीब असलं तर आपल्या भेटीला संध्याला बनवायला काहीतरी. चला जाऊया, पिशवी घेऊन या साई. आणि ह्याच जागी आहे ना चांगल्या चिंबोऱ्या भेटतात, तर आज बघूया इकडे आपण गरकी टाकू पाण्याकडे, बघूया आजचा लक काय आहे आपला. भेटल्या तर पटापट भेटतील.
पाणी भरपूर आहे, कालच्या जेवढा पाणी आहे. भरपूर लांबून लांबून खेकडे येतात. त्या टोकापासून आहे, त्या टोकापासून आहे ना इकडून सगळीकडून इकडे खेकडे येतात, कारण ही मातीची जागा आहे, त्याच्यामुळे इकडे खेकडे जास्त राहतात. खदूल पाण्यामध्ये आहे ना चिंबोरी बिलाच्या बाहेर असते, त्याच्यामुळे पटापट आपल्याला खेकडे भेटतात, कारण माती वगैरे सगळा मिक्स जायत असतो पाण्याखालून आणि तो बिलामध्ये वगैरे जाऊन आहे ना ते खेकडे गुदमरतात, त्याच्यामुळे खेकडे बिलाबाहेर असतात. तर बघूया आज आपला काय लक आहे. मित्रांनो खेकडी आहे ना पहिलीच आपल्याला आली बघा, big साईज, साईज बघा,
आया एक नंबर,
ही बघा जबरदस्त साईज कसली आहे बघा. पहिली बोनी आहे ना एकदम मोठीच भेटते, काल पण आहे ना एवढीच मोठी भेटलेली. पण टाकले पाण्यात गरकी, पहिलीच मस्त big साईज भेटली. आली आली आली, मोठी साईज, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. बघा कसली आहे, हे बघा तेवढीच,
तेवढीच
हे बघा तेवढीच आहे मित्रांनो, जबरदस्त साईज.
सेम तेवढीच आहे. चावल तुझ्या
चावल तर काय साईज बघा एक एक दिसणार नाही ते.
आवडी खोल.
चांगल्या साईजच्या म्हणजे जेमतेम तेवढ्याच भेटल्यात, मोठ्या मोठ्या. वाटत तर नाही. जाऊ परत. आणि आता आली असं वाटतोय, कारण ह्या काठीवरती आहे ना लगेच समजतो खेकडी आली की नाही ते लगेच, म्हणजे खाली जेव्हा खेकडी पकडते तेव्हा काठीला हलवते पूर्ण, तर लगेच समजतो. हाय मोठी आहे, एक आहे का दोन आहे का तीन आहेत काय समजत नाही, पण भरपूर आहे असं वाटतंय, दोन तीन आहेत की काय. बघूया किती आहेत. साईज जबरदस्त. एकच खेकडी नव्हती, अजून होती असं. हे बघा कसली साईज भेटली, जबरदस्त साईज. कमीत कमी तिथं आहे ना दहा मिनटं झाली असतील आणि दहा मिनिटामध्ये आपण तीन चिंबोऱ्या चांगल्या पकडल्यात. आणि आता परत आली असं वाटतंय, बघूया. जोर भरपूर करते. हे बघा आले आले आले, केवढी आहे, चांगलीच साईज असेल. जवळ राहू दे.
आहे मोठी साईज आहे रे. हे बघा,
सेम साईज आहे.
सगळ्या सेम साईज. हे बघा, डेंजर एकदम. आणि पटापट पटापट म्हणजे आपली चौथी खेकडी, पण चौथी पण खेकडी बघा खतरनाक. खुश ना? खुश खुश, मजा आली. एकच जागी आपण काल इथून पंचवीस चिंबोऱ्या नेल्या लागोपाठ, म्हणजे आता पकडून एक मिनिट पण नाही झाला आणि परत लागली बघा चिंबोरी. केवढी आहे काय माहित, मोठी आहे, चांगलीच मोठी आहे. आई आई किती आहेत, एक आहे का दोन आहेत का तीन आहेत काय समजत नाही. सोडाय नाही पाहिजे फक्त. आई, मोठी साईज आहे ही बघा, सगळ्या सेम साईज भेटतायत. जबरदस्त, म्हणजे पटापट पटापट भेटतात आपल्याला. पाच झाल्या, चला टाकू परत. आणि जवळपास खेकडे आलेत अजून भरपूर. आत्ता बघूया केवढी आहे. हाय का नाही, हाय का नाही, हाय का नाही, हाय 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 हाय, मोठी आहे मोठी आहे. हे बघा साईज बघा, पहिली भेटली तेवढी साईज. बापरे खतरनाक साईज. ह्या बघा जबरदस्त. आवडी फक्त पिशवी धरते बघा कशी, जबरदस्त साईज. पाच सहा झाल्या काहीतरी आपल्याकडे नाही तर टाकूया.
हो.
सहा झाले असतील.
बावीस.
आली वाटतं, बघूया. हो आली आली. केवढी आहे काय माहिती, पण आली. मोठी आहे असं वाटतंय, मोठी आहे. अय्या या या big साईज big साईझ. हे बघा सहज येत आहेत एकदम, सगळ्या सेम साईज ना. हे बघा कसली आहे बघा, पिवली पिवली, जबरदस्त साईजच. धर आवडी आवडी फक्त पिशी धरतोय बघा कशी.
जादू आहे जादू आवडी.
कसल्या झाल्या बघू दे किती झाल्या.
टाईट बांध, चावतील.
पाऊस आहे ना निस्पाट चालू झाला बघा. संध्याकाळचा टाइम आहे त्याच्यामुळे पाऊस जोर पकडत बहुतेक. चांगला चालू झाला पाऊस. ओके तर टाकूया गरती आपण. किती आहेत काय माहिती.
दोन तीन आहेत. हाय हाय वाटतं.
बघा बघा सॉलिड.
बघा.
पाऊस चालू झाला.
आवडी बस खाली, खेकडे दाखव.
नाही बघ.
हा बघा कसलं भेटलं लगेच. झाडे सगळी मोठी साईज आहे.
हा नाही लावले मी अजून.
गेला पाऊस, गेला पाऊस.
गेला. इथे पाऊस नाही लागत हो.
काल भेटलेले खेकडे तर आज पण चांगले मिळाले आपल्याला खेकडे. दाखव साहिल किती भेटलेत. बघा साईज बघा कसली, एक एक जबरदस्त साईज आहे, एकच साईज आहे जबरदस्त.
कसं
तर चला निघूया इथून, चला जाऊया पटापट आपल्या टेंट जवळ. पाऊस निस्पड येतोय अजून, समोरून जोरात पाऊस येतोय, पाऊस जोरात येतोय, पूर्ण कालोख केला पावसाने. पाच वाजले पाच, आणि खेकडे पकडायला आपण काहीतरी तीन वाजता आलेलो आणि पाच वाजले आता. तर पाच वाजले, पटापट जाऊ गाडीजवळ, तिथून आपल्याला पटकन आपण जाऊ टेंट जवळ. खडकावर हा पोचलो आपण टेंट मध्ये. कालोख झाला नाही परत, पावसाने जास्त कालोख केलाय. एवढा नाही ना.
तू आतमध्ये घेशील काय टेबल? हा
पावसाची सुरुवात झाली आता. पाणी आज आपण भरपूर आणलं सोबत, कडक होईल जा. जून महिन्यात पावसाला सुरुवात होते ना, असा वातावरण वाटतोय, कारण पाऊसच भरपूर पडतोय आणि भरपूर थंड वातावरण आहे एकदम. संध्याकाळचा तर एकदम थंडी लागते. उकळाला चहाला चहा संध्याकाळची स्पेशल चहा कडक. गरमागरम चहा प्यायला संध्याकाळची सात वाजायला आलेत आता. मस्त आले कडक. तर चहा मस्त आहे ना, आपण पिऊन झालोय. तर आता थोड्या वेळात आहे ना मस्तपैकी खेकडे बनवूया. सात वाजायला आले तर थोडा उशीर असंच बसू, त्याच्यानंतर आपण खेकडे बनवायला सुरुवात करू. तर आज बनवण्यासाठी आहे ना मित्रांनो आपण तीन चिंबोऱ्या घेतल्यात चांगल्याच मोठ्या साईजच्या, तिघांसाठी तीन. तर मस्तपैकी बनवूया. आह, चांगले भरलेले आहेत खेकडे बघा, जबरदस्त भरलेले आहेत, पूर्ण बांधा आहे ना. पूर्ण आपण असे साफ करून घेऊ. हे बघा हे हा इकडून साफ करून मस्तपैकी. ओके, चांगलेच भरलेले आहेत खेकडे, पटापट साफ करून घेऊया. जबरदस्त आहेत ना आगड्यांची साईज पण आहे. खेकडे आहेत ना इकडे मस्त आपण साफ करून घेतलेत. तर चला बनवूया पटापट. चला इकडे सर्व आपला मटेरियल कटिंग करून घेऊ. इकडे आपण कोथिंबीर, मिरची, कांदा आणि टोमॅटो कटिंग करून घेतलाय. जोरात आला काय बहुतेक. टोप मस्त मापात आणलाय ना एकदम. मस्तपैकी मिरची, लसूण नाही आणला. मस्त इकडं आपण फोडणी दिली. मस्तपैकी आपण हळद थोडी, मसाला आपला घरगुती मसाला आहे, तिखट आहे, जास्त नाही टाकत आपण, कमी टाकू. आपण टाकूया खेकडे.
तर मस्त तिकडे खेकडे तयार होत आहेत. पाच ते दहा मिनटं लागतील त्यांना अजून शिजण्यासाठी. तर मस्तपैकी जेवूया. बनवपर्यंतच वाजले आता आठ आठ वाजले असतील ना आवडी?
हो.
बनवापर्यंतच आठ वाजले, म्हणजे नऊ वाजेपर्यंत आपण जेवून घेऊ.
सव्वा आठ झाले.
भूक लागली असेल ना? याला पण भूक लागली असेल, कारण तीन वाजल्यापासून आपण बाहेरच आहोत. कोथिंबीर परत एकदा ठेवू पाच मिनिटं.
थोडा थोडा बाजू पाठीमागे ठेव जरा.
ओके, तर रस्ता मस्तपैकी तयार झालाय, सॉलिड, जबरदस्त. पाऊस येतोय बघ, पाऊस परत चालू झाला. आणि तिकडे पाऊस आहे ना, बरोबर नऊ वाजता चालू झाला.
दिवसभर असं दिवसभर असंच लागतो, थोडा थोडा येतो, थोडा थोडा येतो आणि जातो.
दिवसभर असाच लागतोय पाऊस. चला मस्तपैकी जेवून घेऊ ना. आवडी मी घेतो पहिला. मला भजी पण आहे काय आवडी? साईज बघा आंगड्याची. तिघाला पण तीन आंगडे मोठे मोठे आहेत बघा. नाही आवडी, कसले आंगडे बघ, साईज जबरदस्त. कुणाला मोठा पाहिजे बारीक पाहिजे घ्या. तर या मस्तपैकी जेवायला मित्रांनो. इकडे मस्तपैकी आपल्या डिश तयार आहेत, जेवून घेऊ. आवडीला लिंबू लागतो ना, लिंबू असला तर भारी ना काम. या जेवायला. सावला दाखव कसला भरलेला आहे, जबरदस्त, पूर्ण भरले इकडे. आंगडे जाऊन आंगडी, बापरे जबरदस्त भरला इकडं बघा, जबरदस्त. हम्म.
मस्तपैकी झो जेवून आरामात एकदम. आणि खेकडे एवढे भरलेले ना, जबरदस्त भरलेले ना, पोटभर जेवलो एकदम मस्त.
बाहेर ते आता
आणि मोठ्या साईजच्या होत्या त्यामुळं तिघांना पण एकदम परफेक्ट उरल्या, पूर्ण उरल्या रे.
हम्म.
पाऊस बघा येतोय जातोय, पाऊस आहे ना, येतोय जातोय मध्ये मध्ये. तर दहा वाजले, तिकडे बँजू पण चालू झालाय दहा वाजता बरोबर. आपण बरोबर साडेनऊ वाजेपर्यंत जेवून घेतला पूर्ण. त्याच्यानंतर बघतोय तर बँजू चालू झाला, तिकडे आवाज येतोय बाजूलाच. म्हणजे जिथे आपण टेंट लावलाय ना तिथून दोन किलोमीटरवरती, दोन ते अडीच किलोमीटरवरती फोपली गाव आहे, तिथला हा बँजूचा आवाज येतोय इकडे. क्लिअर येतोय आवाज बघ, कारण वरच्या डोंगरावरती गाव आहे तो, त्याच्यामुळे इथे खाली आवाज क्लिअर फेकतो. पाऊस वाढला रे, पाऊस पण वाढला तसा, म्हणजे रात्रीवरती पाऊस जोरदार पडतोय. चला गुड नाईट, बाय, झोपूया.